नमस्कार, आज आपण सोप्या पद्धतीने टेस्टी आणि सिंपल अशी मॅगी बनवूया. यासाठी आता काय काय साहित्य घेतलेलं आहे ते पाहूया. 2 साचे मॅगीचे घेतलेले आहेत, त्याचेच 2 हे मसाला पण घेतलेला आहे मॅगीचा. सिमला मिरची घेतलेली आहे, 3 प्रकारची घेतलेली आहे, तुम्ही एक प्रकारची सुद्धा घेऊ शकता. आणि अशी उभी कापून घ्यायची. पातीचा कांदा घेतलेला आहे, ऑप्शनल आहे, मिळाला तर घ्या. टोमॅटो एक उभा चिरलेला, मटार अर्धी कप, एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे, थोडेसे गाजर किसून घेतलेले आहे, कोबी उभा चिरलेला. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. हळद घेतलेली आहे अर्धा चमचा, लाल तिखट 1 चमचा, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा मोहरी राई, जिरा अर्धा चमचा, मीठ थोडंसं घेतलेलं आहे कारण मसाल्यामध्ये पण, मॅगीच्या मसाल्यामध्ये पण मीठ असतं म्हणून थोडंसं मीठ घ्यायचंय. आणि साखर 1 चमचा आणि 3 चमचे तेल लागणार आहे. एवढं साहित्य. तर कढईमध्ये मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. सर्वप्रथम आपण मॅगी शिजवून घेऊया. त्यामध्ये पाण्यामध्ये 1 चमचा तेल घालून घ्यायचं. पाणी उकळायला लागलं की त्यामध्ये 1 चमचा तेल घालून घ्यायचं. तर पाणी उकळलेलं आहे, त्यामध्ये आता मॅगी घालून घ्यायची आणि 2 ते 2.5 मिनिटं फक्त त्याला शिजवून घ्यायचे. आपल्याला हे हाय फ्लेमवरच शिजवायची आहे. आणि मुलांच्या आवडीचं काय असतं, मॅगी. आता मुलांना मॅगी खूप आवडते, तर तुम्ही अशा पद्धतीने मॅगी बनवून द्या जी मी आता पद्धतीने बनवत आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला सगळ्या भाज्या त्यामध्ये घालून त्या त्यांच्या आवडीच्या आहेत. तर मॅगीमध्ये भाजी घातली तर ते मुलं आवडीने खाणार, म्हणून तुम्हाला ज्या आवडीच्या भाज्या असतील त्या घालून अशा पद्धतीने मॅगी बनवून द्या. आता मॅगी 2 मिनिटं, 2-2.5 मिनिटं कुक झालेली आहे. आता मी ही चाळणीमध्ये काढून घेते. आता ही मी ह्या चाळणीमध्ये काढून घेते. त्याला आपल्याला ओव्हरकुक करायची नव्हती.
सगळी मॅगी मी ह्या चाळणीमध्ये काढून घेतली. हे त्यामध्ये थोडस आपला साधा पाणी घालून घ्यायचं, म्हणजे त्याची कुकिंग प्रोसेस आहे ना ती थांबून जाते. आपला थंडागार पाणी, साधा पाणी घातला की त्याची कुकिंग प्रोसेस थांबून जाते. बघा मस्त अशी सुटसुटीत मॅगी झालेली आहे बघा. आता कढईमध्ये 2 चमचे एवढं तेल घालून घ्यायचंय आणि आपल्याला हाय फ्लेमवर करायचंय. तेल गरम झालं, आता त्यामध्ये राई घालून घ्यायचे आणि जिरं घालायचं. थोडंसं राई जिरं चटपटलं ना की मग हिंग घालायचंय. आता हिंग घालून घेऊया. आता सगळ्या भाज्या घालून घ्या. सर्वप्रथम आपण कांदा घालून घेऊया, मटर घालूया, कोबी, किसलेला गाजर, टोमॅटो उभा चिरलेला, सिमला मिरची उभ्या चिरलेला. तुम्ही हिरवी पण घेऊ शकता, माझ्याकडे होत्या म्हणून मी तिन्ही प्रकारच्या घेतलेल्या आहेत. आता भाज्या चांगल्याच परतून घ्यायच्या आहेत, 1 ते 2 मिनिट एवढ्या परतून घ्यायच्या आहेत. ओव्हरकुक पण नाही करायचं, म्हणजे थोडा क्रंचीनेस पण त्यामध्ये आला पाहिजे. तर अशा परतून घ्यायच्या आहेत आणि गॅसची आच फ्लेम ही फुलच ठेवायची आहे आणि सारखं परतत राहायचंय. आता मसाले घालून घेऊया, हळद घालून घेऊया, लाल तिखट, मीठ घालूया, साखर घालूया. साखर टेस्टसाठी जरुरी आहे. आता 2 साचे मॅगी मसाला, तो मॅगीचे साचे असतात ते घालून घेऊया. दोन्ही ते घालून घ्यायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. बघा मस्त असं मिक्स करून घ्यायचे. अशा पद्धतीने बनवा, लहान मुलांना खूप आवडेल आणि सगळ्या त्यांच्या पोटामध्ये अशा पद्धतीने भाज्याही जातील. त्यांच्या आवडीनुसार ज्या ज्या भाज्या आवडतात त्या तुम्ही यामध्ये घालू शकता. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिलं सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि अशाच पद्धतीने मी व्हिडिओ बनवत असते, अगदी सोपे सोपे झटपट असे, तर तेही पहा आणि मला कमेंट्स मध्ये सांगा कसे झाले ते. आता ह्यावर थोडासा पातीचा कांदा घालून घेते, ऑप्शनल आहे, मिळाला तर घाला. आणि असं 2 चमच्याच्या सहाय्याने फोर्क घेतलेला आहे, फोर्कच्या सहाय्याने अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची. मस्त व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. बघा झाली ना मसाला मॅगी, मस्त घरच्या घरगुती पद्धतीने मॅगी मसाला छान असा टेस्टी असा. आता आपली ही टेस्टी टेस्टी ही मॅगी आपली तयार झालेली आहे. आता मी काढून घेते बाउलमध्ये.
बघा, मस्त अशी आपली मॅगी तयार आहे. अशीच तुम्ही बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगा कशी झाली ते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.